Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
पाणी पुरवठा झालाच पाहिजे. धरणगावात स्वच्छ पाणी पुरवठा झालाच पाहिजे. रस्त्यांची दुरुस्ती झालीच पाहिजे. गावातील विकास झालाच पाहिजे. नागरिकांना पायाभूत सुविधा मिळाल्याच पाहिजे. आप्पासाहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आपण आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरदचंद्र पवारांचा. धरणगावला स्वच्छ पाणी, धरणगावला स्वच्छ पाणी.
बघा, असं आहे, एक 8-10-12 दिवसातून पाणी मिळतं, ते अशुद्ध पाणी चाललेलं आहे. आता पावसाळा सुरू आहे आणि त्यामुळे लोकांना आता जे डायरिया, हिवताप वगैरे याची शक्यता दाट आहे. गढूळ पाण्यामुळे ताबडतोबीने ह्या पाण्याच्या संदर्भामध्ये तुम्ही उपाययोजना ताबडतोब करा. गावामध्ये जे रस्ते खोदून ठेवलेले आहेत त्याचे पेवर ब्लॉक पूर्वी टाकलेले होते, पेवर ब्लॉक टाकले, परत ते खोदले, पेवर ब्लॉक पण ते तसेच रस्त्यावर पडलेले आहेत. वारंवार लोकांचे ॲक्सिडेंट होत आहेत, लोक तिथे पाय घसरून पडत आहेत, ती पण व्यवस्था केली पाहिजे. जे पाईपलाईनच्या चाऱ्या खोदलेल्या आहेत आपण, त्या ताबडतोब बुजल्या पाहिजे ना. ज्या ठेकेदाराला काम दिलेलं आहे त्याच्यामध्ये एस्टिमेटमध्ये ते इन्क्लूड असतं. आतापर्यंत एक पण ठिकाणी चारी बुजलेली नाही आहे. त्याच्यात काय कोण लक्ष कोण देणार आहे त्याच्यामध्ये? बघाल सांगा तुमच्याकडनं. आता ते काम आहे याचं MJPYचं, MGPचं, आणि पण शहर तुमच्या अंडरमध्ये आहे ना, तुम्ही त्यांना सूचना द्या, पत्रकार द्या, ताबडतोब आदेश करा.
सर, उड्डाण पुलाच्या बाजूला मोकळा श्वास घ्यायला जागा नाही काहीच. मी मागे पण अर्ज दिला होता सर की रस्त्यावरचे बोर्ड उचलायला लावा, होर्डिंग उचलायला लावा. नगरपालिका प्रशासनाने एक माणसाला पाठवलं नाही सर तिथं उचलायला.
ते पण बघा काय करता येईल.
फक्त इथं हा कागद घेता, दाखवता आणि ठेवून देता.
अतिक्रमण विभागाला कामाला लावा.
अशी प्रोसेस आहे इथे.
अतिक्रमण विभाग.
PWD ला आपण इथे पत्र दिलं आहे,
हो.
ते आपल्याला पत्र घ्यायचं.
जवळच्या अंमळनेर आहे, जवळच्या अंमळनेर आहे सर, तिथलं बघा किती पेपरात येऊन गेलं, दंड वसूल केलेला.
विचारून घ्या ना तुमचे गव्हर्नमेंटच्या गव्हर्नमेंट अंडरमध्ये.
आवश्यकता करणार.
गाड्या लावलेल्या राहत्या, गाड्या लावून द्यायला पाहिजे तिथं. गाड्या लावलेल्या राहतात तिथं.
दोन पोलीस घेऊन, चार पोलीस घेऊन गावात गाडी फिरवायला पाहिजे गावात.
स्ट्रीट लाईट पण बंद आहे. याच्यामध्ये लाईटाचं पण टाकलं पाहिजे होतं आपण, लाईटाचं टाकलं पाहिजे, लाईटाचं टाकलं एक महिन्यापासून लाईट बऱ्याच ठिकाणी बंद आहे.
दुरुस्ती करायला दिली आता.
किती सवाल लिखून दिलेलं आहे?
हा,
किती सवाल लिखून दिलेलं आहे?
नाही ना, मग तेच होतं, ते लिहून होतं आणि फक्त
त्यांना लिहून दिलं तक्रार.
लिखून दिलेलं आहे, किती लिखून दिलं?
दाखवलं जातं आणि ठेवलं जातं, काही होत नाही याच्यावर.
काय आता काय आपल्याकडे नगरपालिकेकडे मशीन आहे का याला लाईट लावायला वगैरे काही?
नाही, ते मशीन तर आहे यांच्याकडचे जे आता हे पोलं आहेत की नाही,
हा, नाही, असं आहे, ज्या ज्या आवश्यक बाबी ज्या आहेत त्या तर केल्या पाहिजे.
ते यांच्याकडे.
आता या दिवसामध्ये सर्प निघतात, सापयाचा भीती असते लोकांना, लाईट व्यवस्थित लावली पाहिजे.
त्यांच्याशी पत्रव्यवहार करून दिला होता त्यांनी आता दुरुस्ती चालू करून दिली.
तुम्ही आज जरा ऍक्शन घ्या. आज तुम्ही शिवसाहेबांच्या वतीने ताबडतोबीने संबंधित डिपार्टमेंटला बोलवा, एकेकाला कामाला लावा. हा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.